सर्व फॅमिली सोबत आलेले आहे आणि बरेच जण आलेले आहे. आणि जेवढे जण आपल्या व्हिडिओमध्ये राहतात ना, तर आज एक खरं म्हणजे एकदम आलेले आहे. मनू पण आलेली आहे, पार्थ पण आलेला आहे.
हा बापा, कसं खातात आहेत.
<coughs> ते तरी एक कसं आहे,
पाणी आहे ना हे?
पाणी आहे का?
पाणी सुटलं ना भाजीले. अशी भाजी खाता का?
नमस्कार मित्रांनो, तर मजेत असणार. स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघा आज सर्वजण आलेले आहे, पार्थ पण आलेले आहे. कोण मारलं तुला? देवनं मारलं. आणि पार्थ खूप छान बोलते. तू आज कुठे गेला होता? अंगणवाडीत. तुझं नाव काय?
पालतू
आणखी तुझ्या पप्पाचं? वराडे. मस्त बोलते पार्थ तू आमचा, छान. त्याच्यापैकी बऱ्याच जणांना आवडत असेल. आणि आज मुद्दाम त्याला या व्हिडिओमध्ये घेतलेला आहे, आहे ना?
हो.
मग आणखी काय चालू आहे? सर्वजण काय करताय तुम्ही? तू काय लावलेलं आहे इथं?
दोन बोटं लागले तुझी.
हे काय लावलेलं आहे? काय आहे? हा,
तर रस खायला मामाच्या घरी कोण कोण जाणार?
हे काय आहे? तुझ्या हातामध्ये काय आहे सांग ना इकडे सर्वांना. काय आहे? स्पायडरमॅन. असं आहे सर्व स्पायडरमॅन स्टिकर कुठे? ए तसं नाही करू, भांडण नाही करू. म्हणून इकडे नमस्कार करत नाही तू.
स्पायडरमॅन.
म्हणून खूप मस्त बोलते आहे ना.
म्हणून बोलून नाही राहिला. म्हणून बोलत नाही.
काल आपण कुठे गेलो होतो?
हल्क.
काल कुठे? हा, लाईव्हला गेलो होतो ना, आहे ना?
हल्क मध्ये हल्क.
आज जायचं का? मनूला लाईव्ह म्हटलं की खूप फरक येते. आणि इकडे वंशू पण आहे. वंशूला जसं शाळेच्या सुट्टी लागल्या तर तिकडे आलेलं आहे. फक्त स्पायडरमॅन दाखवायचं पडलेलं आहे सर्वांना. काय ते?
स्पायडरमॅन.
आणि तुझं काय आहे?
स्पायडरमॅन. स्पायडरमॅन.
हा, आणि इकडं स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन.
देऊ नमस्कार.
नमस्कार.
नाही तो थोडासा वेगळा आहे, देऊ वेगळा आहे, सर्वजण सारखे नसतात.
नमस्कार.
ओके,
नमस्कार.
काय चालू आहे?
काही नाही, स्वयंपाक करायचा.
स्वयंपाक करायचा ते रोजच करावं लागतं ना.
हो मग तसं नाही करू.
आम्ही चेन लावतो. आम्ही चेन लावतो.
आणखी
मग चेन लावतो मी.
आई कुठे गेलेली आहे?
म्हणून इकडे ना काय म्हणतात ते.
आई कुठे जायला आहे? आलं नाही आणखी? वेळ आहे कायला?
वेळ आहे ना,
असं आहे.
येते ना.
आई आल्या बघू. आणखी इकडे मस्त वगैरे चालू आहे पार्थच्या, मनूच्या, देवच्या.
हां,
खूप कुची नाही तर आतापर्यंत भांडणं चालू होते त्याची.
चॉकलेट आहे त्याच्यात.
मग
भाजी कशीच करायची?
सर्वात महत्वाचा प्रश्न आणि सर्वात
काकू याच्या काय
भाजी काय
जास्त विचारला जाणारा प्रश्न, भाजी काय करायची?
MC ला ते तोंड चिटकून दिलं का?
एवढा मोठा कालचा आठवडी बाजार झाला, हं? पुरा फ्रीज भरलेला आहे भाजीपाल्यानं.
तुम्हाला आवड पण तुम्हाला आवडणारी करला का ना, तुम्ही खात नाही ना.
अरे कुठलंही आता मी आवडणारे आहे म्हणून सर्वच भाजीपाला आणला ना, तर एकच वस्तू एक भाजी आवडेल, पण रोज रोज तर वेगवेगळं करायला लागणार ना.
हो.
टरबूज कधी खाता?
त्याच्यामुळे पूर्ण जी काय खायचं तुला?
टरबूज. टरबूज.
बर.
टरबूज.
हे बघ, टरबूज खायसाठी सर्व मंडळी जमलेली आहे आज, कारण तसं सहसा येत नाही, पण जसं मी आलो तसं आलेलं आहे.
टरबूज. टरबूज खायचं मग.
आणि तेच महत्वाचं आहे.
मग
कालचा आठवडी बाजार झाला, एवढा भाजीपाला असूनही प्रश्न पडते की भाजी काय करायची.
काय व्यवस्थित स्त्रियांना हेच आहे ना, केली तर हे हे असंच केलं होते, तसंच केलं असं होते ना.
असं आहे का? म्हणजे मग तुमच्या मत विचारलं तर मग तुमच्या मताने तुम्ही म्हटलं म्हणून मी केली आहे ना.
त्याच्यापेक्षा विचारलेलं बरं राहते. हा.
असं फक्त नाव बदलाव नाही झालं पाहिजे आणि नाव ठेवल्याने गेलं पाहिजे, त्याच्यामुळे तेच एक कारण असते.
हो तेच.
ओके चला पटपट टरबूज कापा, सर्वजण जात आहेत. तुला खायचं?
हो.
काय खातं?
टरबूज.
टरबूज टरबूज.
मस्त बोलते हा, छान बोलते.
या सर्वजण टरबूज खायला.
हो, पहिले कसं होतं, खूप मोठं परिवार राहत होता आणि थोडंसं भातका आणलं किंवा काही आणलं तर वाटून खात होते. तर आजकालच्या पद्धतीनुसार खूप कमी झालेलं असं, कारण खाना भरपूर राहते, पण थोडं थोडंच बघा आज खूप जण, हां आज सर्व फॅमिली सोबत आलेले आहे आणि बरेच जण आलेले आहे. आणि जेवढे जण आपल्या व्हिडिओमध्ये राहतात ना, तर आज एक खरं म्हणजे एकदा आलेले आहे. मनू पण आलेली आहे, पार्थ पण आलेला आहे, म्हणजे एकच तुटक टाटक येतात ना, पण आज सर्वच जण सोबत आलेले आहे. इकडे देऊ आहे, श्लोक आहे,
खाल्ला ना. जेवशील नाही तर जेवशील नाही ना.
वंशू आहे आणि विनय पण आहे सोबत. हे बघा सर्वजण चालू आहे असं.
काकू.
आणि खरंच एकत्र आल्याच्या नंतर खाण्यापेक्षा बोलण्याचं वेगळं वाटते है ना. आई पण आहे इकडं. नाही आत्ताच मंदिरातून आले. नमस्कार. पहिले खाऊन घे जाऊ दे, नंतर करू नमस्कार. ओके असं आहे, सर्वजण एकत्र आलेले आहे आणि खाणं चालू आहे. म्हणू
नमस्कार कर म्हणून.
गोळा आहे का? आंबट नाही? पा बिया सगळं खाऊन घेशील. तर पाहिलं असेल तुम्ही आत्ता जे आहे सर्व लहान मुलं वगैरे आले होते आपल्या घरी आणि खूप आनंद असते सर्वजण आले तर, आहे ना?
हो. सर्वां हां.
चांगलं वाटते. कसं असते, थोड्या थोड्या गोष्टीहून जेव्हा सर्व घर भरते तर एक वेगळाच वाटते गोंगाट आणि चांगलं वाटते.
येतेच ना लेकरं आपल्या घरी. आपल्या घरचेच आहेत ना ते, मग येणारच झाले.
हो.
काय करताय तू आज?
मी बनवते भेंडीची भाजी, पोळ्या केल्या, आईला उसळ बनवली.
भेंडीची भाजी. अरे वा, असं आहे.
भेंडीची भाजी, भेंडीची भाजीच करताय का पण?
हम्म. हो.
वा वा. आणखी आईचं काय चालू आहे इकडं?
काही नाही, आता जेवण करायचं.
पाय बघू ते झाले व्यवस्थित.
हम्म.
ते धूळ लागली नाही पाहिजे म्हणून ते पाय हे ते फरसा घालतो.
सॉक्स घालावं लागते असं आहे. आईचं असते ते सॉक्स घालूनच ठेवावं लागते कंटिन्यू. संध्याकाळी मलम लावला ना, आता गोळ्या वगैरे पण.
हो.
आता उसळ खायची आणि गोळ्या घ्यायची, संध्याकाळचं तोच असते.
हो.
वा वा, झाली का भेंडी? चालू आहे
करते ना.
असं आहे. बऱ्याच जणांचं आपलं कमेंट आहे की तुमचं किचन असं आहे, किचन सुधरवा.
हो, बरोबर.
तर होईलच आपलं, पण थोडासा वेळ करा, सगळं करा, आपलंही व्यवस्थित होऊन जाईल सर्व.
हम्म.
आणि इकडं उसळ तुम्ही म्हणसालच काय आज तर आईला उपवास राहते.
उसळ. <coughs>
वा वा, भेंडी अशीच असते. जळाली काय?
नाही,
<coughs> मग काय झालं भेंडीच?
जळली नाही भेंडी.
वा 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 वा, भेंडीचीच भाजी आहे का वेगळी आहे का मिरच्याची आहे?
भेंडीचीच आहे. का बरं? का बरं?
काय मालूम काय झालं आजी, बघ बरं.
भेंडीचीच तर केली मी भाजी.
मला तर वेगळी वाटू ती, तारं तुटवलं त्याचे सर्व.
बाई, तो आता यात पाणी टाकलं बरं राधा.
पाणी नाही टाकलं मी, धुवून टाकलं.
भेंडीत पाणी टाकत असते का?
धुवून टाकलं मी, धुवून.
तेच तर म्हणून मी पाय पाय दाखव दाखव इकडेच.
बाई, पाय भाजी बापा, अशी भाजी करत असते का?
अरे बाप,
कधी केली का नाही भेंडीची भाजी? हा बापा, कशी खातात आता?
ते तरी आहे का कसं आहे?
पाणी आहे ना हे?
पाणी आहे का?
पाणी सुटलं ना भाजीले. अशी भाजी खाता खाता
मी नाही का याच्यात धुतली, मला वाटलं धुवा लागतं <coughs> आपण ते सर्व भाज्या धुतो ना.
बापा बाबा, ते जळू राहिली. तू केली का अशी भेंडी भाजी?
हम्म.
मी नाही केली बापा अशी कधीच.
काय दोघी जणी सांगायचं मग तिला.
आता मला काय माहिती तिने पाणी टाकलं म्हणून.
तू कसं काय समजत आहे का तुला?
पहिले सुरुवातीला धुतात ना भेंडी, तर आईनं चिरून दिली, मग मी धुतली. मला वाटलं धुतलीच नसेल ते, धुवून टाकली तर त्याला पाणी सुटलं.
सगळ्या भेंड्या धुत असते आणि पुसून काढत असते ते फडक्यानं, आणि मग चिरायच्या आणि मग भाजी फोडून द्यायची.
हो का?
पाण्यातल्या भेंड्या तो त्या कशात टाकल्या? ते पाणी नाही सुटणार काय झालं?
हम्म.
कढईत टाकल्या.
कोण खाणार अशी भेंडीची भाजी?
चिकाट झाली ते आता.
ते तारं तुटून राहिले.
बंद करावं लागेल ना ते.
आता हे कोण खाणार भेंडीची भाजी? तुलाच खावं लागणार
खाईन ना ते.
कोण खाय? मी कसं ते खाणार?
मग आता.
चांगलं लागते का ते?
पहा आता करताना केली चांगलं लागत नाही म्हणते.
<laughs>
वा वा वा, असंच काम आहे, मस्त काम आहे.
खाऊन पण टेस्ट
अशीच भाजी करायची.
नाही हो, धुवून.
भेंडीची भाजी अशी करत असते खरंच.
मला लक्षच नाही. मला वाटलं धुवायला प्रत्येक भाजी आपण धुवून टाकतो ना, तर मला वाटलं भेंडीची भाजी धुवूनच टाकत असत.
धुत नसते त्याले.
नाही का?
नाही, पहिले भेंड्या सगळ्या धुवून घ्यायच्या आणि मग फडक्याने पुसून घ्यायच्या आणि मग ती चिरून त्याची भाजी करायची.
हां.
तर पाण्यातल्या भेंड्या काढल्या आणि त्यात टाकल्या चिरलेल्या थोडी.
काय वा रे वा, दोघी जणी तुम्ही कंटिन्यू तुमचं असंच असते, काही ना काही असतेच उचापती.
मला काय माहिती काही धुवून टाकन म्हणून.
आईचं काम काय ते माझंच काम झालं. आईनं चिरून दिला मला.
मग आता कोण खाणार ते?
फेकून दे.
चांगलं लागलं तर खा.
दुसरी भाजी करावं लागणार, मी नाही खाणार ते.
नाही का?
कोण खाणार आहे ते?
दुसरी कर मग त्याच्यासाठी. तू भेंड्या खाय.
का भेंडी मग.
तू भेंडीची भाजी खाय, त्याच्यासाठी काही बेसन गिसन कर.
तुम्हाला काय
चालते, बेसन परवडलंय का टाइम आलाय, पण अशी भाजी नाही परवडली.
हो ना.
पाहिन ते भेंडी आहे का नेमकं काय वाटत आहे?
चिकट झालं सर ते.
हो ना, असं पूर्ण तार तुटत आहे ना तिची.
हो.
नाही, आता नाही होते ना.
त्याला जळू द्यावं लागणार मग पुरं तुला.
होऊ द्यायला लागेल.
जळल्यावर मग खारट होईल ना रे.
हो.
खारट नाही होणार?
बघा बा आता,
जळलं तर खारट होते आता.
अशी भाजी नाही खाल्ली आपण कधी भेंडीची, आजपर्यंतही नाही केली.
नाही आई, नाही मी बनवते, पण प्रत्येक बारी नाही नाही का वरून पुसून देतात मला. आज चिरून दिले आई ना, तर मी म्हटलं पुसल्या का आई? नाही म्हणे पुसल्या नाही. तर मग मी म्हटलं धुवून टाकतो आता त्याला. धुवून टाकलं तर ते भाजी त्याला बेकार झालं ते.
मस्त आहे, पण भेंडीची भाजी तुला माहित नाही कशी करत असतात.
हो ना.
आता तू उद्या म्हणशील की मला भेंडीची भाजी शिजू नाही करायची आहे पाण्यात, अशी पण चालते का?
नाही नाही, ते तिला ध्यान घेऊन नसेल राहिलं, तिनं पाण्यात टाकले.
पाणी नाही टाकलं मी त्याच्यात भाजीत,
धुवून टाकले.
नाही का, धुवून टाकली,
धुवून टाकले ते.
हा,
म्हटलं रस्साचीच केली काय?
नाही हो.
त्यानं ते चिकट झालं.
हो ना, पण तो लक्ष व्यवस्थित ठेवायचं ना.
पाणी टाकत असते का भेंडीच्या भाजीत? मी धुवून टाकले ते.
अरे आपण कुठली भाजी करताय काय नाही, काही लक्ष ठेवायचं नेम, आपलं ध्यान आहे का नाही जाग्यावर.
ध्यान नाही ना हो, आई प्रत्येक बारीने पुसून देतात मला भेंडी, तर आईनं पुसलेच नव्हते यावेळेस.
नाही मग पुसलंय म्या, पण तोच ध्यान नाही आहे.
हो का?
<coughs> जळालं ते पण. चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.